ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
भैरवनाथाच्या नावानं चांग भलं. नमस्कार, मी आज रवीला शुभेच्छा देण्यासाठी आज तुमच्याबरोबर समोर येत आहे. गोडोली गावचे सुपुत्र श्री रवींद्र मारुती पवार यांचा आज वाढदिवस आहे. रवीला शुभेच्छा देण्यासाठी आज या भैरवनाथाच्या प्रांगणात मी बसलेलो आहे. रवीबद्दल सांगायचं म्हटलं तर रवीचा का सामाजिक कार्याला सुरुवात माझ्यासमोर माझ्या लहानपणापासूनच एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव सालापासून रवीने सामाजिक कार्यात सुरुवात केली. गोडोली गावात प्रथमतःच त्यानं किल्ले स्पर्धा आयोजित केली होती. त्या किल्ले स्पर्धेला भरभरून साथ मिळाली, प्रतिसाद मिळाला. त्यानंतर रवीनं साधारणतः त्याच वर्षी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर जे आहे आयोजित केलं ते आज तागायत अविरतपणे चालू आहे. दरवर्षी तीस तारखेला तीस मार्चला श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त रवी रक्तदान शिबिर आयोजित करत असतो. त्याच दरम्यान विविध गोडोलीतले जे सामाजिक विषय आहेत, जे सार्वजनिक कामं आहेत, त्याच्या बाबतीतही रवीचा हिरिरीने सहभाग असतो. त्याच्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव नंतर गोडोली तळ्याच्या बाबतीत त्यानं गोडोलीच्या तळ्याच्या बाबतीत त्यानं लक्ष घालून विविध म्हणजे त्याची स्वच्छता असेल, कचरा उचलणे असेल किंवा आत जी गोडोली डेव्हलपमेंट तळं डेव्हलपमेंट झाले तर त्याच्या बाबतीत प्रथम सुरुवात माननीय रवी पवार, अविनाश पोळ, मी ज्या वेळेस ह्या तळ खुदाई करत असता करायची होती त्यावेळेस माननीय अविनाश पोळ तसेच तत्कालीन जिल्हाधिकारी रामास्वामी यांनी सांगितलं की वरची जी बेशरम वनस्पती आहे ती का काढून मला द्या, मी चार दिवसात तुम्हाला तळ खोदून देतो. त्यांची कृष्णाखोरीची यंत्रणा संपूर्ण बसून होती. त्या दरम्यान मी, अविनाश पोळ तसेच गोडोलीतील सर्व सार्वजनिक मंडळे, साम सर्व स सामाजिक कार्यकर्ते रवी पवार यांनी चार दिवसात ॲडव्होकेट डी जी बनकर असतील, सर्व समावेशक होते. गोडोली तळ्याची स्वच्छता सर्व समावेशक होती. तसेच आमचे व्यंकटराव बापू मोरे, सुनील मोरे पाटील असे भरपूर जण कार्यकर्ते या गोडोलीच्या तळ्याच्या स्वच्छतेच्या संदर्भात हिरिरीनं भाग घेत होते. आणि चार दिवसात आम्ही ती बेशरम वनस्पती आमच्या संपूर्ण टीमला त्या बेशरम व अशी घातक अशी व वनस्पती संपूर्ण आमच्या अंगावर फोड आले होते, विविध ॲलर्जी आम्हाला झाली होती, तरी आम्ही ते बेशरम मुक्त तळ करून त्यावेळेचे तत्कालीन जिल्हाधिकारी यांना ते सुपूर्द केलं. त्याच्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की त्यानंतर तळ्याची डेव्हलपमेंट होत गेली. आज बऱ्यापैकी तिथं दोन अडीच कोटीचा फंड टाकलेला आहे, तळं डेव्हल डेव्हलप होत आहे. माननीय आपल्या श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, माननीय खासदार उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून जवळजवळ सहा कोटीचा फंड त्याच्यावर आज पडलेला आहे. ती डेव्हलपमेंट होत आहे. त्याची सुरुवात खरं तर केली ना तर रवी पवार, मी, अविनाश पोळ, डॉक्टर रामास्वामी, डी जी बनकर, तसेच आपले व्यंकटराव बापू मोरे, सुनील पाटील, शशिकांत मोरे या सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून तसेच गोडोली गावातील सर्व सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून त्या तळ्याचं जे आज रुपडं पालटते ते ह्यांच्या प्रयत्नातून ह्या गोडोली तळ्याचं रूप पालटते. खरं सांगायला गेलं तर रवीबद्दल बोलायचं म्हणजे त्याच्या सामाजिक कार्यात तो घरातील एक काम मागं ठेवल, पण सामाजिक कार्यात तो अग्रेसर असतो. खरंच या माझ्या मित्राला मी त्याच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. अशीच त्याचं कार्य वृद्धिंगत व्हावं, त्याला चांगलं आरोग्य, आयुर् आरोग्य लाभो अशी मी श्री भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो आणि त्याला शुभेच्छा देतो. त्याचा वाढदिवस साजरा करत असताना मी गेले पाच ते सात वर्ष मी त्याच्या वाढदिवसाला रोज सकाळी साडेसहा वाजता त्याच्या वाढदिवसानिमित्त मी त्याच्या घरी जात असतो. मी जाणीव मराठी न्यूजच्या माध्यमातून सर्व सातारकरांना सांगू इच्छितो की सर्व सातारकरांचा वाढदिवस साजरा करणारा रवी त्याच्या वाढदिवसानिमित्त मात्र तो घरी नसतो आणि ही मोठी आमची गोडोलीकरांची खंत आहे. त्याला शुभेच्छा खरंच यावेळेस संपूर्ण सातारकरांनी की त्याला शुभेच्छा देण्यासाठी त्याला गोडोलीत थांबवणं गरजेचं आहे अशी एक आपण त्याला प्रार्थना करू आणि त्याच्या वाढदिवसात आ म्हणजे एक दिवस आधीच त्याला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊया. मला तर खरोखर ह्याही वाढदिवसाला अशी म्हणजे भीती वाटते की तो या वाढदिवसाला आहे का मिस्टर इंडिया होतोय अशी मला शंका येते. तर माझ्या या मित्राला मी जाणीव मराठी न्यूजच्या माध्यमातून गोडोली गावातर्फे तसेच प्रभाग क्रमांक पाच गोडोली ग्रामस्थ सर्व सामाजिक मंडळं, सर्व सामाजिक संस्था यांच्या वतीनं मी रवीला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचं कार्य असंच वृद्धिंगत व्हावं अशी श्री भैरवनाथ चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.